नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आपण थंबनेल बघितलं असेलच की आपण app delete करतो किंवा अनइन्स्टॉल करतो, परंतु ते कायमचे delete किंवा अनइन्स्टॉल होत नाही. तर ते कशा पद्धतीने अनइन्स्टॉल करायचे याची विस्तृत माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण काय करतो, या ॲपला असं प्रेस करतो किंवा दाबून ठेवतो आणि अनइन्स्टॉल म्हणतो. या ठिकाणी बघा, अनइन्स्टॉल दिसत आहे. अशा प्रकारे तुम्ही याला अनइन्स्टॉल म्हणता आणि मग आपल्याला असं वाटते की आपलं app uninstall झालं. परंतु मित्रांनो, आपलं app जरी अनइन्स्टॉल झालं असलं तरी सदरील app आपला डाटा थर्ड पार्टी Malware ला देते. त्यामुळे सायबर गुन्हेगार आपला डाटा हॅक करते. त्यामध्ये आपले फोटो असतात, बँक डिटेल असते. तर अशा वेळी app delete करण्याची किंवा कायमचे काढून टाकण्याची सुरक्षित पद्धती कोणती, तर याविषयी सविस्तर जाणून घेऊ. तर आपल्याला यायचं आहे या app info मध्ये. या app info मध्ये आल्यानंतर या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपल्याला आताच आपण स्कूल मॅपिंगचं काम केलेलं आहे. हे सुद्धा APK app आहे. या ठिकाणी परमिशन, यावर मी क्लिक करतोय. या ठिकाणी बघा, या ठिकाणी बघा, phone permission, camera permission, file, media, location, SMS हे जे सर्व ऑप्शन आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी बघा, तर फोन परमिशन अलाउ आहे. तर या ठिकाणी आपल्याला don't allow म्हणायचं आहे अगोदर. यानंतर बॅक यायचं. यानंतर कॅमेरा आहे, तो सुद्धा या ठिकाणी अलाउ होता. मी आता don't allow करून घेतला. नंतर लोकेशन आहे, लोकेशनला सुद्धा आपण मी don't allow करून घेतलं. नंतर SMS याला सुद्धा आपण don't allow करून घ्यायचं आहे. हे सर्व काम झालं म्हणजे आपल्याला असं वाटेल की आपलं काम झालं, अजून सुद्धा आपलं काम बाकी आहे. आता आपण हे सर्व केल्यानंतर आपल्याला सेटिंगमध्ये यायचं आहे. प्रत्येक मोबाईलची सेटिंग वेगवेगळी असते. सेटिंगमध्ये आल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी बघा, या ठिकाणी हे सेटिंग आहे, mobile सेटिंग. या ठिकाणी आपल्याला शेवटी सर्वात google हे दिसत आहे. या ठिकाणी बघा, हे खाली मी झूम करून दाखवतोय.
या ठिकाणी बघा, हे google आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर मी क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी बघा, या ठिकाणी रिकमेंडेड ऑल सर्व्हिसेस हे आपल्याला दिसत आहे. हे बघा, त्याच्यासमोर ऑल सर्व्हिसेस आहे, यावर मी क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला माहीत पडेल की माझे किती app third party app आहेत. आपल्याला या ठिकाणी सर्व ती माहिती दिसेल. बघा, या ठिकाणी थर्ड पार्टी टोटल 10 app, 10 total app हे माझे थर्ड पार्टी app आहे आणि ते धोकादायक आहे. मग याला काढून कसं टाकायचं, तर आपण एक app बघूया. हे जे कॅनवा ॲप्लिकेशन आहे यावर मी क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, खाली स्क्रॉल करत जर आलो आपण तर या ठिकाणी बघा, delete ऑल कनेक्शन. हे बघा, delete all connection that you have with Canva AI video photo editor. तर याला मी आता कायमस्वरूपी परमनंटली delete करून टाकतो. तर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी प्रेस करायचं आहे. या ठिकाणी प्रेस केल्यानंतर अशा प्रकारची स्क्रीन आपल्याला दिसेल. तर याला आपल्याला कन्फर्म म्हणायचं आहे. मी या कन्फर्मवर क्लिक करतोय. कन्फर्मवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला मेसेज आला आहे, you are no longer connected to Canva AI video photo editor, you can connected to Canva AI video photo editor again at any time. अशा प्रकारचा मेसेज या ठिकाणी आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची विस्तृत अशी माहिती app delete करण्याविषयी आपल्याला दिलेली आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या माहितीस्तव आम्ही घेऊन येत असतो. धन्यवाद.